जिल्हाधिकारी vikas meena यांनी स्वीकारला पदभार. जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांच्या बदलीनं रिक्त झालेल्या जागेवर शासनानं नव्यानं नियुक्त केलेले जिल्हाधिकारी vikas meena यांनी आज पदभार स्वीकारला. प्रभारी जिल्हाधिकारी अनिल खंडागळे यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना पदभार सोपवला. श्री मीना हे 2018च्या तुकडीचे भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत. तिथे रुजू होण्यापूर्वी ते छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. तत्पूर्वी नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय इथे प्रकल्प अधिकारी सोबतच उपविभागीय अधिकारी म्हणून सुद्धा कार्यरत होते. श्री मीना यांच्या भारतीय प्रशासकीय सेवेची सुरुवात अमरावती जिल्ह्यातून झाली. अमरावती येथे परिवीक्षाधीन कालावधीमध्ये त्यांनी विविध पदांवर काम केले आहे. आज जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, सहाय्यक जिल्हाधिकारी लघिमा तिवारी, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर यांच्यासह प्रशासनातील विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन स्वागत केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, marathi9news, Yavatmal.